सातवं वेतन आयोग लागू करा या मागणीकरिता अहमदनगर महानगरपालिकेचे कर्मचारी गेल्या 4 दिवसांपासून उपोषणाला बसले असून नगर शहरातील मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठान तसेच शरद पवार विचार मंचच्या वतीनं या उपोषणाला पाठिंबा देण्यात आलाय. अहमदनगर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोग लागू करावं या मागणीकरिता बाबासाहेब मुदगल, बाबासाहेब राशीनकर आणि जितेंद्र सारसर यांनी उपोषण केलं असून गेल्या 4 दिवसांपासून त्यांचं हे उपोषण सुरू आहे. मात्र या उपोषणाकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. अहमदनगर मनपा कर्मचारी अधिकारी हे नगरकरांना जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व सुविधा उपलब्ध करून देत आहेत. रात्रंदिवस ते नगरकरांच्या सेवेत कार्यरत असतात. गेल्या 8 वर्षांपासून अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित आहे. याबाबत सरकारकडे अनेकदा मागणी करूनही सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. तर या कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोग लागू व्हावं याकरिता अहमदनगर शहरातील मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठानच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळच मनपा कर्मचाऱ्यांनी सातवं वेतन आयोग तसेच विविध मागण्यांसाठी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला चौथ्या दिवशी मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठानच्या कर्मचाऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. मनपा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, कार्याध्यक्ष बाबासाहेब राशीनकर यांनी केलेल्या या उपोषणाला मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठाननी पाठिंबा दर्शवला असून यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अल्ताफ सय्यद, भानुदास मगर, दिलीप बनकर, मुनीर सय्यद, सलीम सय्यद, अण्णा जरेकर, आनंद गारदे, रोहन शेलार, नितीन खंडागळे, अजय पाटोळे आदी उपस्थित होते.
त्यांचे सातव्या वेतन आयोगासाठी आमरण उपोषण करत आहेत मनपा कर्मचारी. शासन यांची दखल घेत नाही, तरीही शासनाने यांची लवकरात लवकर दखल घेऊन यांना सातवा आयोग लागू करण्यात यावा. धुळे महानगरपालिकेला सातवा आयोग लागू आहे, नगर नगरपालिकेला सातवा आयोग लागू नाही. ही कर्मचाऱ्यांची दुजाभाव चालू आहे, तरी शासनाने लवकरात लवकर याचा निवाडा करून यांना सातवा आयोग लागू करावा. तसं मी पवार साहेबांना पण पत्र पाठवलेलं आहे. तरी मुंबईला गेलो तर साहेबांना भेटून मी याच्याबद्दल चर्चा पण करणार आहे. सर्व आमच्या कर्मचाऱ्यांना माझ्या वतीने त्यांना पुढील वाटचालीच्या हार्दिक शुभेच्छा.
अहमदनगर महानगरपालिका कामगार संघटनेच्या वतीने महानगरपालिकेसमोर कर्मचाऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळीचा प्रश्न सातवा वेतन आयोग यासाठी महानगरपालिका संघटनेचे पदाधिकारी मान्य अध्यक्ष बाबासाहेबजी मुदगल, तसेच आमचे दुसरे अध्यक्ष जितेंद्रजी सारसर साहेब आणि आमचे कार्याध्यक्ष बाबासाहेबजी राशनकर हे गेल्या 26 तारखेपासून आज अखेर अमरण बेमुदत अमरण उपोषण असं करत आहेत व या उपोषणासाठी राष्ट्रवादी पवार विचार मंचाचे श्री अल्ताफ भय सय्यद यांनी सातवा वेतन आयोग लवकर मिळण्यासाठी त्यांनी असा महानगरपालिका संघटनेला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून युनियनतर्फे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.